दारूच्या नशेत भरधाव वेगाने चालवली बस, प्रवाशांचा आरोप. पैठणहून कोपरगावला येणाऱ्या कोपरगाव आगाराच्या बसमध्ये संतापजनक प्रकार घडला असून कोपरगावपर्यंत प्रवाशांनी आपला जीव मुठीत धरून प्रवास केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोपरगाव बस स्थानकात बस आल्यानंतर प्रवाशांनी आगार प्रमुखाकडे तक्रार केली. तसेच पोलिसांना सदर घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले, परंतु वाहक फरार झाला होता. सदर घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती बस आगाराच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. परंतु बसचा प्रवास हा सुखकर प्रवास व सुरक्षित प्रवास अशी ओळख लाल परीने केली आहे. परंतु चालक व वाहकावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा धाक नसल्याने बस कर्मचारी बिनधास्तपणे दारू पिऊन ST bus चालवत असल्याने प्रवाशांना मोठी चिंता पडली आहे. भयभीत होऊन बसचा प्रवास करावा लागत असल्याचे काही प्रवाशांनी चिंताही व्यक्त केली आहे.
कोपरगाव पैठण ही गाडी तिकडनं कोपरगावहून शिर्डीला ज्यावेळेस आली त्यावेळेस त्यांनी जो त्या गाडीचा जो टर्न मारला, शिर्डी हे साई भक्तांसाठी एक मध्यवर्ती केंद्र आहे, तिथं लाखो साई भक्तांची दररोज गर्दी असते, वर्दळीचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी गाडी चालवताना चालकाने सगळा प्रस्ताव अवधान राखून ती गाडी चालवणं गरजेचं आहे. त्यांनी त्या ठिकाणी जे गाडीचा जो टर्न मारला तो असा मारला की तुम्हाला सांगतो त्याच ठिकाणी एक दोन प्रवाशांचा मे बी कदाचित काय झाला असता, म्हणजे जर मध्ये आला असता तर त्याला इजा पोहोचू शकली असती. त्याच्यानंतर काय झालं की ज्यावेळेस त्यांनी शिर्डीवरनं गाडी काढली प्रवासी भरून, ती गाडीचं स्पीड असं होतं साहेब की लोक म्हणत आहेत की श्रीरामपूरपासून आम्ही या गाडीत प्रवास करतो आहेत. प्रवास करताना तो ब्रेक असे मारतो की एका बाईचा हात पण मोडला. आता मागे प्रवास करताना आलं लक्षात, ते सगळे प्रवासी एकदम उतरायला लागले. सावळी फाट्यानंतर आल्यानंतर सगळे निम्मे प्रवासी गाडीच्या खाली उतरले, उतरायला आम्हाला उतरून द्या गाडी, आम्ही जाऊ शकत नाही, आमचा जीव याच्या सुरक्षित नाही. त्या प्रवाशांनी म्हणजे प्रवासी परत गाडीत रिक्वेस्ट केली त्यांना, गाडी एकदम स्पेशल गिअरवर काढून त्यांनी हळूहळू आणली. पुढं आल्यानंतर आमचे सगळे जे दैनंदिन अपडाऊन करणारे जे लोक आहे, कोर्टचे वगैरे, आम्ही सगळे जे लोक दररोज डेली अपडाऊन करतो, आम्हाला पुणतांबा फाट्यावर आल्यावर आमच्या मनात शंका आली की हा माणूस एखाद्या कोपरगावच्या पुलावर जाऊन काहीतरी गडबड करू शकतो, कारण हा नशेत आहे पूर्ण, हा पूर्ण नशेमध्ये आहे. तर कोपरगावच्या पुलावरती आल्यानंतर त्या माणसाने गाडीचं स्पीड आम्ही म्हणल्याप्रमाणे असं झालं की कमीत कमी 70, 60, 70चे जेवढं कंट्रोल असेल का त्याने स्पीड, STचं तर कंट्रोलिंग असतं सगळं, एवढं स्पीड पकडलं साहेब. पण नशीब चांगलं, साईबाबांची कृपा म्हणा की साईबाबांचे आशीर्वाद म्हणा की सगळं त्यावेळेस कोणतीही बस तिथं काय झाली नाही किंवा कोणताही ट्रान्सपोर्ट व्हेकल तिथं पास झालं नाही, म्हणून हे सगळे प्रवासी वाचले नाही. तर आज ST बसमध्ये जी कोपरगाव पैठण होती हिच्यातून सगळी ती बस निश्चितच कट मारून ती गाडी पुलावून गोदावरी पुलात पडण्याची शक्यता नाकारता आली नसती. म्हणजे सर्वात जे सर्वसामान्य प्रवासी आहे ते STचा प्रवास का करतायत की बस सेवा ही सुरक्षित आहे, प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी STने सगळे प्रवासी दैनंदिन प्रवास करत असतात. तर ह्या सेवा हीच अपेक्षा कोपरगाव आगाराकडून मी व्यक्त करू इच्छितो. या कामी कोपरगाव आगार प्रमुखांना इथं आल्यानंतर आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण अर्धा पाऊण तासात इथं कुणीही पोहोचलं नाही. वाहतूक नियंत्रक हे सगळे लोक जागेवर होते, यांना पण आम्ही सगळं लिहिलं. पण ठीक आहे साहेब, तुम्ही ऐकून घ्या, आम्हाला येऊन आता 1 तास झाले साहेब इथं. ऐकून घ्या.
वाहकाची काय परिस्थिती होती?
आणि वाहकाची जी परिस्थिती आहे साहेब, वाहक साईबाबा कॉर्नर आल्यानंतर त्यांनी स्पीड इतकं पकडलं का साईबाबा कॉर्नरची स्पीड ब्रेकरच त्याला कळाले नाही. त्या स्पीड ब्रेकरून गाडी इतकी उडाली का पुढं त्याला टर्न पुढं मारायचं हे पण कळालं नाही. टर्न मारल्यानंतर निम्मे लोक धास्तवले, सगळे गाडीतून उतरून ते फाटक उघडून खाली उतरले. खाली उतरल्यानंतर निम्मे लोक खाली आणि कंडक्टर पळून गेला. कंडक्टर त्या जागेहून तिथं आलाच नाही, थांबलाच नाही. मग तो कुठं पळाला म्हणजे मे बी he alcoholic और माहीत नाही. तर ह्या दोघांचं पण माझी एक विनंती आहे प्रशासनास, तुम्ही यांचं पहिलं वैद्यकीय तपासणी करावी आणि असे लोक एक विनंती आहे, तुम्ही त्यांच्यावर काय ते शिस्तभंगाची तुमची काय प्रशासनाच्या नियमानुसार असेल ती कार्यवाही करावी, शासनास रिपोर्ट तसा सादर करावा. आणि असे लोक आता तुमच्या एक मॉडर्न गाड्या आलेल्या आहेत, एवढ्या किमती वस्तू तुम्हाला शासन तुमच्या ताब्यात देते, शासन आपल्या दरबारी सगळे उपक्रम राबवत आहे, तर तुम्ही त्या उपाययोजना तुम्ही केल्या पाहिजे आणि प्रवाशांना जेणेकरून चांगल्यात चांगल्या सेवा सुविधा कशा उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी कोपरगाव आगार.
आहे की चालक वाहक हे दारू पिलेले होते, त्यांनी वाहन जे आहे तर ST बस एकदम जोरात आणली, कसं तरी टर्न मारलं, काय ते आरोप करताय, कसं बघताय त्याकडे आणि तुम्ही काय पुढची कारवाई त्यांच्यावरती करणार आहात?
आज पैठण कोपरगाव ही बस येताना प्रवाशांचे फोन आले, पत्रकार मित्रांचे फोन आले, घटना घडली आज सांगितलं. त्यानुसार आम्ही चालक वाहक यांना पोलीस स्टेशनला हजर करून त्यांची मेडिकल तपासणी ती करणारच आहे. जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई होऊन त्यांना निलंबित आम्ही आजपासूनच करू, या आम्ही सर्व प्रवाशांना ग्वाही देऊ. कोपरगाव आगाराची आत्तापर्यंतची प्रतिमा जर डागाळली असेल तर याला जबाबदार जे असतील त्यांच्यावर कारवाई नक्कीच केली जाईल.
इथून पुढं देखील असे प्रकार घडू नये यासाठी काय यांना तुम्ही चालक वाहकांना सूचना करणार?
सूचना म्हणजे ज्या माणसांना पनिशमेंट भेटेल त्यानंतर पुढच्या लोकांना त्याबद्दलची सगळी जाणीव होईल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.